समुद्राच्या लाटांवर उभा असलेला असा एक किल्ला जो इंग्रजांना आयुष्यभर जिंकता आला नाही आणि जो मराठा नौदलाचं हृदय मानला जात होता, तो म्हणजे कुलाबा किल्ला. कुलाबा किल्ला हा रायगड जिल्ह्यातील अलिबाग जवळ समुद्रात उभा असलेला एक जलदुर्ग आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1680च्या सुमारास कोकण किनारपट्टीच्या संरक्षणासाठी बांधला होता. त्या काळात पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्दी हे समुद्रामार्गे हल्ले करायचे. त्यांना रोखण्यासाठी महाराजांनी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि कुलाबा किल्ला अशी जलदुर्गांची साखळी उभी केली होती. कुलाबा किल्ला हा फक्त किल्ला नव्हता, तर तो मराठा नौदलाचा मुख्य केंद्र होता. इथूनच सर्व जहाजांची देखभाल, तोफांची मांडणी आणि समुद्रातील शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवली जात होती. पण पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कान्होजी आंग्रे यांनी कुलाबा किल्ल्याला आपल्या राजधानीसारखं केंद्र बनवलं. इंग्रजांनी हा किल्ला जिंकण्याचा अनेकदा खूप प्रयत्न पण केला, पण कान्होजी आंग्रे जिवंत असताना त्यांना हा किल्ला कधीही जिंकता आला नाही. आज कुलाबा किल्ल्याचे अवशेष स्वरूपात आहेत, पण त्याची उभी असलेली तटबंदी आजही इतिहासात बोलते. अशाच गडकिल्ल्यांच्या माहितीसाठी माझी महाराष्ट्रातील गडकिल्ले हे सिरीज सुरू आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.